AMRAVATI जिल्ह्यातील मोझरी गुरुकुंज येथे यावर्षी राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव दिनांक 5 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर 2025 या कालावधीत मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जाणार आहे. या महोत्सवात धार्मिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून गुरुकुंज परिसरात मोठ्या प्रमाणात भाविकांची उपस्थिती अपेक्षित आहे. विशेष आकर्षण म्हणजे 11 ऑक्टोबर रोजी देशविदेशातून येणारे लाखो गुरुदेव भक्त तुकडोजी महाराजांना मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करतील. हा दिवस पुण्यतिथी महोत्सवाचा भावनिक व आध्यात्मिक शिखरबिंदू ठरणार आहे. महोत्सवाची सांगता 12 ऑक्टोबर रोजी गोपालकाल्याच्या कार्यक्रमाने होणार आहे. संपूर्ण कार्यक्रमासाठी गुरुकुंज संस्थान व स्थानिक प्रशासनाने व्यापक तयारी केली असून भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र. तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी तिवसा तालुका प्रतिनिधी सुनील घोरमाडे. येत्या काही दिवसातच इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीचा सुरुवात होणार आहे 5 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरपर्यंत आणि 11 तारखेला श्रद्धांजलीला सुद्धा आहे. अशातच आपण एक इथं मंडप डेकोरेशनवाले आहे, ते खूप काळापासून इथं मंडप करतात. आपण त्याच्यापासून पूर्ण माहिती जाणून घ्या. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव?
विशाल कोनलाडे.
कुठून आला आपण?
अमरावतीवरून.
अमरावतीवरून. तुम्ही किती वर्षापासून चालू आहे इथं काम?
हे आपलं 41वं वर्ष आहे.
हां, तर मग तुम्ही मग किती दिवसापासून सुरुवात आहे या कामाची?
आम्ही जवळपास मागच्या महिन्याच्या 28 तारखेला आलो होतो. तसं आम्ही गणपती वगैरे उठल्यावर येतो इथे कामाला, पण यावेळेस कामाचा व्याप पाहता आम्ही थोडं लवकर आलो आणि आम्हाला जवळपास 40 ते 45 दिवस हा मंडप तयार करावा लागतात. सभामंडप, बाकी जे प्रदर्शनीचे स्टॉल आहे, समाधीचा मंडप, त्यानंतर जेवणाचा मंडप, असे सगळे मंडप पकडून जवळपास 1 ते 1.25 लाख स्क्वेअर फुटाच्या मधात काम असते. त्यामुळे आम्हाला 40 ते 45 दिवस लागतात काम करायला.
आणि एक म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहे आता, वादळी वाऱ्याचे, आणि मागच्या वर्षी थोडंसं नुकसान झालं वाटते वादळी वाऱ्याने, तर यावर्षी काय उपाययोजना केला तुम्ही?
नाही, मागच्या वर्षी नुकसान असं काही नाही झालं, फक्त मंडपाला थोडासा ताडपत्री वगैरे सरकली होती, आपण ते रिपेअर केलं होतं. पण यावेळेस असं काही होईल असं होऊ देणार नाही आम्ही, याची पूर्ण दक्षता घेऊ आम्ही यावेळेस. म्हणूनच आम्ही यावेळेस 8 दिवस आधी आलो.
नमस्कार, आपण गुरुकुंज आश्रम इथे आलेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये. हे श्री गुरुदेव सेवा अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळातील डॉक्टर राजारामजी बोते आहे.
ते समिती प्रमुख आहे, त्यांच्यापासून आपण जाणून घ्या पुण्यतिथी महोत्सवाबद्दल. काय सांगाल पूर्वतयारीबद्दल आणि नियोजन कसं राहील आणि कार्यक्रमाची रूपरेषा कशी राहील बा पुण्यतिथी महोत्सवानिमित्त?
आता हा पुण्यतिथी महोत्सवाचा कार्यक्रम 5 ऑक्टोबरपासून सुरुवात होत आहे. 5 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरपर्यंत हा कार्यक्रम राहील. याची जवळपास पूर्वतयारी झालेली आहे. जवळपास 700 ते 800 पालख्या ठिकठिकाणी गावागावावरून येतात, त्यांची पण आपण या ठिकाणी तयारी केलेली आहे. आणि 5 तारखेला या ठिकाणी याच्या पुण्यतिथी महोत्सवाची सुरुवात होणार आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी तीर्थस्थापना होणार आहे. आणि या पुण्यतिथी महोत्सवामध्ये सर्वात जो हृदयस्पर्शी जो कार्यक्रम असतो तो म्हणजे महाराजांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम असतो. आणि त्या श्रद्धांजलीला जवळपास भारतातून एक 4 ते 5 लाख लोक या ठिकाणी येतात आणि महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतात आणि लाखो लोक या ठिकाणी उपस्थित राहतात. असा हृदयस्पर्शी त्या त्या दिवशी कार्यक्रम असतो. आणि 12 तारखेला गोपालकाल्याचा कार्यक्रम असतो आणि नंतर कार्यक्रमाचा नंतर समारोप होतो. अशा पद्धतीनं सध्या ह्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. त्या कार्यक्रमाच्या या रूपरेषेसंदर्भात सांगायचं म्हणजे जवळपास आमची या कार्यक्रमाची जी पूर्वतयारी असते ती जवळपास पूर्णत्वास आता आलेली आहे. आणि जवळपास ते आता पूर्ण 1-2 दिवसामध्ये संपूर्ण आमचे मंडप, आमचे अन्नदानाचे मंडप, पालख्याच्या रहिवाशांसाठी लागणारे जे काही मंडप असतात हे जवळपास आता पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. मीही या माध्यमातून लोकांना, सगळ्या भाविक भक्तांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या पुण्यतिथी महोत्सवामध्ये महाराजांच्या श्रद्धांजलीच्या दिवशी श्रद्धांजली वाहण्याकरता या ठिकाणी यावं. हा 8 दिवसामध्ये होणारा जो कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये विविध विधायक कार्यक्रम या ठिकाणी 8 दिवसामध्ये असतात. कीर्तन, प्रवचन, प्रबोधन असे अनेक विविध कार्यक्रमांनी हा महोत्सव साजरा करण्यात येतो.